नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. आज आपण Maharashtra तील धनगर समाजाच्या आरक्षणावर प्रश्न सविस्तर माहिती घेणार आहोत. धनगर समाज हा Maharashtra तील एक मोठा आणि ऐतिहासिक समाज असून गेल्या अनेक दशकांपासून समाज आपला हक्क मिळवण्यासाठी लढा देत आहे. मग या आरक्षणाचं नेमकं प्रकरण काय आहे, सध्या परिस्थिती काय आहे आणि पुढचा मार्ग कोणता आहे, चला पाहूया सविस्तर. धनगर समाज Maharashtra, कर्नाटक, तेलंगणा या भागात मोठ्या प्रमाणात आहे. त्यांचा पारंपरिक व्यवसाय म्हणजे मेंढपाळी, शेतीसंबंधी कामं आणि गुरेढोरे पालन करणे. समाजाचा मोठा हिस्सा अजूनही ग्रामीण आणि डोंगराळ भागात राहत असून आर्थिकदृष्ट्या मागे आहे. शिक्षण, नोकऱ्या आणि सरकारी योजनांचा पुरेसा लाभ समाजापर्यंत पोहोचलेला नाही. सध्या धनगर समाज हा ओबीसी, अदर बॅकवर्ड क्लास, इतर मागासवर्गमध्ये समाविष्ट आहे. पण समाजाची मागणी आहे की धनगर समाजाला एस टी म्हणजेच अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळावं. समाजाचा दावा आहे की इतिहासात नोंद करताना चुका झाल्या आहेत आणि त्यामुळे आपण ओबीसी मध्ये गेलो आहोत. याची दुरुस्तीसाठी समाजाने अनेक वर्षापासून लढा दिला आहे. विविध सरकारांनी वेगवेगळ्या समित्या नेमल्या, अहवाल सादर झाले, अभ्यास करण्यात आला. काही सरकारांनी तर आश्वासनं दिली की धनगर समाजाला न्याय मिळेल, मात्र अजूनही अंतिम निर्णय प्रलंबित आहे. त्यामुळे समाजाला नाराजी आणि असंतोष वाढत जात आहे. धनगर समाजाने गेल्या काही वर्षात अनेक ठिकाणी शांततामय आंदोलनं केली आहेत. महिला, तरुण आणि वयोवृद्ध यांनी सरकारपर्यंत आपला आवाज पोहोचवला आहे. या संघर्षात एक महत्वाचं नाव म्हणजेच Dipak borhade. ते Jalna मध्ये सतरा सप्टेंबर दोन हजार पासून दोन हजार पंचवीस पासून उपोषणावर बसलेले आहेत. ते जाफराबाद तालुक्यातील गो गोंदनखेडा गावचे रहिवासी आहे. Dipak borhade यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाजवळ हे उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या उपोषणाला समाजातील अनेक स्तरातून समर्थन मिळत आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की मागणी मान्य नाही झाली तर पुढे मुंबईला मुंबई या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल. या उपोषणामुळे धनगर आरक्षणाचा प्रश्न अधिक गडद आणि तातडीचा बनला आहे. समाजाची अपेक्षा आहे की चालू असलेल्या उपोषणामुळे आणि आंदोलनामुळे सरकारला लवकर निर्णय घ्यावा लागेल. धनगर समाजाला विश्वास आहे की त्यांना न्याय मिळेल आणि एस टी आरक्षणाचा लाभ मिळेल. तर मित्रांनो, हा होता धनगर समाजाच्या आरक्षणाचा आणि चालू असलेल्या उपोषणाचा सविस्तर आढावा. आपण सगळ्यांनी या विषयावर शांततेने, लोकशाही मार्गाने आणि एकजुटीने आवाज उठवणं गरजेचं आहे. हा लढा फक्त आरक्षणासाठी नसून समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.